Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहिलंच असेल आज मी बनवणार आहे आवळ्याचा ज्यूस. अगदी 8 ते 10 दिवस टिकणारा घरगुती आवळ्याचा ज्यूस करण्याची सुरक्षित पद्धत. तर इथे मी आवळे जे आहेत ते साफ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तुम्ही माझी कट करण्याची पद्धत पाहू शकता. अशा पद्धतीने मी इथे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला अजून एकदा दाखवते. ज्या आवळ्याच्या लाईन्स असतात त्याच्यावरती पहिलं कट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, किंवा तुम्हाला दुसरी पद्धत माहिती असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर यासाठी आपल्याला लागणारे साहित्य जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो इतके आवळे लागणार आहेत, पाणी 2 ग्लास, लिंबाचा रस 2 चमचे, काळं मीठ आणि जर तुम्हाला अगदीच आंबट लागत असेल तर तुम्ही इथे 2 चम्मच मध यूज करू शकता. तर मी इथे आवळे जे आहेत ते व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मिक्सरमध्ये आवळ्याच्या फोडी आणि पाणी घालून वाटून घ्या. वाटून झाल्याच्यानंतर गाळणीने गाळून फक्त रस वेगळा करा. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. यापेक्षा बारीक गाळणी घेतलीत तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला आवळ्याचा ज्यूस जो आहे तो गाळून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, हा ज्यूस जो आहे तो आपल्याला 8 ते 10 दिवस टिकवून ठेवायचा आहे. इथे पाहू शकता माझा ज्यूस जो आहे तो गाळून झालेला आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये आवळ्याचे कण दिसत असतील तर पुन्हा एकदा गाळून घ्या. तर आता आपल्याला तुम्ही पाहू शकता ज्यूस छान असा रेडी झालेला आहे.
मी पूर्ण रेसिपीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आपल्याला हा रस जो आहे 5 ते 7 मिनटे उकळवून घ्यायचा आहे आणि उकळी आली की अगदीच 2 मिनटं आपल्याला बारीक गॅस करून उकळवायचा आहे. त्यानंतर मी इथे ज्यूस जो आहे तो वेगळ्या एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि जो आपण आवळाचा चो होता त्याचं मी दुसरं लोणचं बनवणार आहे. तर त्यासाठी मी सेम पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आवळ्याचं, इथे तुम्ही घीसुद्धा टाकू शकता, पण मला विदाऊट घी बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट पॅनमध्ये जो आवळ्याचा चो आहे एक्स्ट्रा तो मी इथे घेतलेला आहे आणि तो मी रोस्ट करणार आहे 5 ते 6 मिनटं. त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गुळाचं प्रमाण करू शकता. मी इथे थोडं कमीच गूळ वापरलेला आहे. तुम्ही साखरसुद्धा यूज करू शकता. तर इथे मी साखर आणि याच्यापासून अजून कोणत्या कोणत्या तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही नक्की चेक करा. हे जे आवळ्याच्या चोचा लोणचं जे आहे त्याच्या 2 ते 3 रेसिपीज मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर इथे छान असा आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला आवळ्याचा चो आहे तो व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे, छान पाणी सुटेपर्यंत आणि मग मोकळा होईपर्यंत आपल्याला अगदी 7 ते 8 मिनटं छानपैकी वाफवून घ्यायचं आहे. तर ऑलमोस्ट आपला जो लोणचं आहे तो तयार झालेला आहे, गूळ वगैरे मेल्ट झालेला आहे. त्यामध्ये नंतर मी इलायची पावडर आणि काळी मिरची पावडर टाकून आणि त्यामध्ये मी थोडंसं लिंबाचा ज्यूस टाकलेला आहे. अगदीच 2 चम्मच इतकं लिंबाचा रस घेतलेला आहे आणि मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं आंबट गोड लोणचं आहे ते तयार आहे. अगदी वेस्टपासून बेस्ट रेसिपी आपण बनवलेली आहे आणि खूप हेल्दी रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मी एक नोट देईन की इथे तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळच वापरा, खूप टेस्टी लागते ही रेसिपी, तर तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्ही ज्यूस करताय तर हा जो आहे तो फेकून न देता ह्याच्या बऱ्याचशा रेसिपी बनतात, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा आणि बनवा. तर आता आपल्याला हे लोणचं जे आहे ते थंड करून द्यायचं आहे. थंड झाल्यावर एका काचेच्या बाउलमध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही पॅक करून ठेवू शकता. अगदी 1 महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करून तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी आणि घरगुती लोणचं छान बनतं. चपाती, पराठा, भाकरी कशाबरोबरही तुम्ही ट्राय करू शकता. अगदी तोंडी लावायला घेतलं जेवताना तरीही खूप छान आहे.
तर त्याचबरोबर आपलं ज्यूस जो आहे तो सुद्धा काढून थंड झालेला आहे इतक्या वेळेत आणि तो मला काचेच्या एका बॉटलमध्ये ठेवायचं होतं. सो ही बॉटल जी आहे ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घासून घेतलेली आहे. तर त्यामध्ये आता मला ज्यूस जे आहे ते ट्रान्सफर करायचं आहे आणि ही बॉटल आहे ती मी व्यवस्थित पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि 8 ते 10 दिवस हा आपल्याला ज्यूस आहे तो फ्रीजमध्येच स्टोअर करायचा आहे. यामध्ये मी थोडंसं काळं मीठ आणि लिंबाचे 2 चम्मच इतकं ज्यूस टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आता मी हे ज्यूस आहे ते बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवते. रोज वापरताना आपण छान स्वच्छ जर तुम्ही ओतून घेताय तर चालेल, चम्मचने घेत असाल तर चम्मच साफ स्वच्छ धुवून घ्या. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे प्लास्टिकची बॉटल घ्यायची नाही आपल्याला. आणि जर तुम्हाला वेगळा वाटला आवळ्याचा ज्यूस, म्हणजे जर वास आला, फेस आला, चव बदलली तर तो यूज नका करू. तर आता मी इथे लोणचं आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे, तर ते सुद्धा मी व्यवस्थित पॅक करून ठेवून देणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आवळ्याचा ज्यूस पिण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे कसं करायचं आहे आणि सांगते सुद्धा. पिण्याची पद्धत म्हणजे सकाळी उठल्या उठल्या तुम्ही घेऊ शकता. 20 ते 30 ml juice घेऊन त्याच्यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी मिसळून तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला अगदीच आंबट लागत असेल तर थोडंसं एखादा चम्मच तुम्ही मध टाकून घेतला तरीही चालेल. आणि हा ज्यूस आहे तो तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून यूज करू शकता. तर फ्रेंड्स, याचे फायदे आपल्याला माहितीच आहे. इम्युनिटी वाढवते, पचन सुधारते, केससुद्धा मजबूत होतात, केस गळणी कमी होते, त्वचा छान आणि सुंदर बनते, डोळ्यांसाठी पण फायदेशीर आहे. त्याबरोबर साखर नियंत्रण ठेवते, म्हणजे डायबिटीस असणाऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे आणि वजन कमी करण्यासाठी मदत करते, लिव्हर आणि रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा बेस्ट आहे, पिंपल्स डागसुद्धा कमी होतात. तर याचे फायदेसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन आणि छान उपयोगी व्हिडिओमध्ये. Bye bye.